नमस्कार, Self Help With Jyoti या मराठी सेल्फ हेल्पच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपला आत्मविश्वास सुधारण्यासाठी पाच उपाय सांगणार आहे. तर पहा, तुम्हालाही कधी कधी वाटत असेल की तुमच्यामध्ये आत्मविश्वास नाहीये किंवा तुम्ही कुठलीही गोष्ट आत्मविश्वासाने करू शकत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये प्रभावी उपाय सांगणार आहे, जे की अनेक थोर व्यक्तींनी आजमावून आपल्या आयुष्यात यश मिळवलं. शरीर भाषा जी आहे ती सुधारा. जेव्हा तुम्ही बोलताना तर बोलताना समोरच्या डोळ्याकडे बघा, बोलताना बसताना कमरेमध्ये वाकू नका, सरळ उभे राहा. तुमची बॉडी लँग्वेज ही बोलणाऱ्याला तुमच्यामधील आत्मविश्वास दाखवून बघा. जेव्हा एखादी नवीन गोष्ट करण्याची आपल्यावर वेळ येते ना, तर आपण लगेच म्हणतो मी नाही करू शकत, हे माझ्याच्यानी नाही होणार, हे तर खूप कठीण आहे, हे सोपं नाही. तर बघा, या सर्व गोष्टी आपल्यामध्ये आत्मविश्वास कमी करतात. तर कुठलीही गोष्ट तुम्हाला नवीन शिकायची असेल किंवा तुम्ही नवनवीन गोष्टी शिका की ज्या नवीन नवीन गोष्टी शिकल्याने तुमच्यामध्ये आत्मविश्वास येईल, तुमच्यामधली कौशल्य सुधारतील आणि त्यामुळेच नवनवीन गोष्टी शिकत राहा. बघा, माणूस हा अजन्म शिकत असतो. जेव्हा आपण नवनवीन गोष्टी शिकतो ना, तर आपला आत्मविश्वास आपोआप वाढतो. त्यानंतर आहे स्वतःच्या चुका स्वीकारा आणि पुढे चला. बघा, चुकतो तोच शिकतो, चुकांमधूनच आपण शिकत असतो. तर आपल्या ज्या चुका आहेत त्या स्वीकारा, त्या सुधारा आणि पुढे चला. चुकांमधून आपण जेव्हा शिकतो ना, तेव्हा आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो. चुका झाल्यानंतर आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका, त्यामधून शिका, शिकून पुढे चला. स्वतःवर विश्वास ठेवा. देखा बघा, आपण स्वतःवर विश्वास ठेवल्यानंतर आपण ही गोष्ट करू शकतो, मी ही गोष्ट करू शकतो, मी ही गोष्ट करू शकते. जेव्हा आपण असं म्हणतो ना, तर आपल्या बॉडीमधल्या प्रत्येक सेल, प्रत्येक पेशी ही एका तिच्यामध्ये एक मेमरी असते आणि ही त्या जोशाने भरते आणि आपल्याकडून ती काम करून घेते आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. परंतु जर आपण असं म्हटलो मी हे करू शकत नाही, माझा स्वतःवर विश्वास नाही, मला नाही वाटत मी हे करू शकतो, माझ्यासाठी हे अवघड आहे, तर आपण ते काम कधीही करू शकत नाही. कारण आपण आपल्या बॉडीला तशी आज्ञा देतो की तू असंच करायचं आहे. त्यामुळे आजपासनं कुठलीही गोष्ट करताना, चांगल्या गोष्टी, कुठल्याही चांगल्या गोष्टी करताना मी हे करू शकतो असा विश्वास बाळगा, जेणेकरून तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल. त्यानंतर दुसरा आहे सकारात्मक विचार करा. बघा, नकारात्मक विचार तुम्हाला कमजोर बनवतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक विचाराने पुढे चला. बघा, विवेकानंद सुद्धा म्हणायचे, ध्येय धरा, पुढे चला आणि यश प्राप्त होईपर्यंत थांबू नका. तर नेहमी सकारात्मक विचार तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जातात. तर हे होते आत्मविश्वास वाढवण्याचे पाच उपाय. तर मला कमेंटमध्ये सांगा की यापैकी कोणते उपाय तुम्ही आधीच करून बघितलेत आणि यामधला कोणता उपाय तुम्हाला सर्वात प्रभावी वाटला. तर तर अशाच मोटिवेशनने भरलेल्या, प्रेरणादायी, तुमच्या आयुष्यासाठी उपयुक्त असलेल्या व्हिडिओसाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.